जावयाने सासऱ्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केल्याची खळबळजनक घटना करंजाळी, तालुका दिंडोरी येथे घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्रकाश मुरलीधर कडाळे, वयवर्षे 43, राहणार वाघधोड बुबळी, तालुका सुरगाणा यांच्याकडे मुलीची मुलगी असलेली नात जागृती ही 8 दिवसांपूर्वी पालकांसोबत आलेली होती. दरम्यान जावई माणिक हिरामण माळेकर, राहणार करंजाळी, तालुका दिंडोरी यांनी सासरे प्रकाश कडाळे यांना फोन करून सांगितले की माझी मुलगी आणून घाला. त्यानुसार दिनांक 9 रोजी पत्नी व नात जागृतीसह मोटारसायकलने करंजाळी येथे जागृती सोडून कडाळे हे घरी जाण्यासाठी निघाले असता नात जागृतीसोबत येण्यासाठी हट्ट करू लागली. या गोष्टीचा जावई माणिक माळेकर यास राग येऊन ते नात जागृतीस रागावून तसेच सासू सासऱ्यास शिवीगाळ व भांडण करू लागले. यातच त्यांच्या हातातील धारदार शस्त्राने सासरे प्रकाश कडाळे यांना जखमी केले. यावेळी मुलगी, पत्नी व चेतन माळेकर अशांनी वणी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले. दरम्यान सासरे प्रकाश कडाळे यांच्या फिर्यादीवरून जावई माणिक माळेकर यांच्यावर वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेनंतर जावई फरार असून पोलीस तपास सुरू आहे.
सांगतो का? प्रकाश मुरलीधर कडाळे, राहणार वाघधोड, पोस्ट बुबळी, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. पहिला आम्ही एकदा त्यातच भांडण झाला सासूचा सुनाचा. मग आम्ही तर काही गेलो नाही, पण ती पोर आली निघून इकडं. सणबिन झाला आखातीचा, मग घेऊन गेलो तिथं पोहोचवून दिलं. परत ते नातीला घेऊन गेलो तिकडे. नात काय तिकडे राहायची नाही माझी, तिला बोलवत लहान आहे माझी नात. तिला घेऊन आलो, ती राहत नव्हती त्यांच्याकडे. म्हटलं जातो घेऊन, 2 दिवस राहील. आणि परत तीनदा आम्ही ती पोर घेऊन गेलो तिकडे, त्यांच्याकडे काही राहत नव्हती. परत सकाळी फोन केला, माझा माझा पोर म्हणे आणून द्या. सकाळी घेऊन गेलो तिकडे. मग तुमचा नाती तुमच्याजवळ राहत नाही, मग ते आमच्याजवळ राहते तर तुम्हाला काय अडचण आहे बा, एवढा बोललो मी. पुढे त्यांच्या ओट्यावर गेले, पाठीमागून आला जवाई. माझ्या जवाई सांगायला पण लाज वाटते, त्याची एवढी कीव केली आम्ही. पाठीमागून आला, त्याच्या हातात चाकू होता, तो काही चाकू मी पाहिला नाही. दिवस त्याने माझे खुपसला आणि मग मी पाहिला, म्हटलं चाकू आहे. शेजारी माणसं आहे, आरोळ्या केल्या म्हणून माणसं आली, मला उचलला का गाडीत आणला, मार्ग माझ्या लक्षात नाही राहिला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.